तुमचं सर्वात मोठं ध्येय आयुष्य सुधारण्याचं नसून प्रत्येक दिवस उत्कृष्ट बनवणं असलं पाहिजे. प्रत्येक दिवस असा असावा जिथे तुम्ही विजेता आहात, तुम्ही यशस्वी असाल. मी एखाद्या आठवड्याची किंवा एखाद्या महिन्याची विशेष दिवसाची गोष्ट करत नाही. मी बोलतोय तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दिवसाची. कारण लक्षात ठेवा, दिवस वाया गेला की आयुष्य वाया जातं. म्हणून प्रत्येक दिवस चांगला, योग्य झाला पाहिजे अशी मेहनत करा. प्रत्येक दिवशी आजपासून, आतापासून, मी आठवड्याच्या वारांपासून तुम्हाला काही प्रेरणा देणारे, काही माहिती सांगणार आहे. फक्त एक उदाहरण म्हणून समजून घ्या. सोमवार संकल्पित, संकल्प ठेवा की आज तुम्ही काय करणार आहात. मंगळवार, मंगळवारचं मननशील, मनावर नियंत्रण ठेवा, आपल्या विचारांची दिशा ठरवा. बुधवार बुद्धिमान, बुद्धीचा योग्य वापर करा, योजना तयार करा. गुरुवार गौरवमय, चुकीच्या गोष्टींना नकार द्या, फक्त योग्य निर्णयावर चालत राहा. शुक्रवार शंकामुक्त, सर्व संशय शंका मनातून काढा, विश्वास ठेवा स्वतःवर. शनिवार शानदार विजयाकडे म्हणजे यशाकडे रंग वाटचाल करा, धैर्याने पुढे चला. रविवार रूपरेषा, आयुष्यातील पुढील टप्प्यांची रूपरेषा तयार करा. मला काय व्हायचंय, मी पुढे काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी सोडल्या पाहिजेत. जेव्हा कधी मनात येईल आता वेळ कोणती, घड्याळ पाहण्यापूर्वी स्वतःला आठवा, हीच योग्य वेळ आहे सुरुवात करण्याची. जेव्हा मन विचारेल आज कोणता दिवस आहे, तर स्वतःलाच स्मरवा, आठवण करून द्या, आजचा दिवस जिंकण्याचा आहे. जीवनात दोन प्रकारचे लोक असतात, विचार करणारे पण कृती न करणारे, दुसरे कृती करणारे पण विचार न करणारे. यश त्यांनाच मिळतं ज्यांना यश श्वासाइतकं आवश्यक वाटतं. यशस्वी लोक कधीच बहाणे करत नाहीत, कुणावर अवलंबून राहत नाहीत. त्यांच्याकडे प्रत्येक दिवस विजयाचा असतो. ते कधीच विचार करत नाहीत की त्यांच्याकडे आधीपासून काय आहे, तर ते विचार करतात आज मी काय साध्य करणार आहे. नेहमी नवे शिकायला, नवं घडवायला तयार असतात. लक्षात ठेवा, कोणी तुम्हाला यशापासून थांबवू शकत नाही, तुम्ही स्वतःलाच थांबवता. जर तुमच्याकडे जोश आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, तर प्रत्येक दिवसाची किंमत ओळखा. जशी थेंबा थेंबाने सागर भरतो, तशीच प्रयत्न करीत यशाचा सागर भरतो. विजेता तो नाही जो कधीच हरत नाही, विजेता तो आहे जो कधी हार मानत नाही. जर कधी छोटा पराभव झाला तर तो त्यातून शिकतो आणि दुप्पट जोमाने पुढे जातो. त्याच्या मनात नेहमी एकच विचार असतो, मी जिंकण्यासाठी आलो आहे आणि जिंकल्याशिवाय थांबणार नाही. म्हणूनच कधी हिंमत ढासळली तर आरशात स्वतःकडे बघा आणि बोला, मी विजेता आहे, मी जिंकण्यासाठी आलो आहे, मी संघर्ष करेन, लढेन, मी वेदना सहन करेन, पण कधीच हार मानणार नाही आणि या जगाला दाखवीन मी काय साध्य करू शकतो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस जिंकण्याचा दिवस आहे. प्रत्येक क्षण सुरुवात करण्याची योग्य वेळ आहे. सकारात्मक विचारांसोबत पुढे चला आणि ध्येयाकडे पाऊल टाका. अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.